नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकरी बंधू भगिनींचे मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आप-, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापन या संदर्भात मी आपणास मार्गदर्शन करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापन म्हणजे नवशिक्या शेतकऱ्यासाठी खूप आव्हान घेऊन येत असतो. मुरलेले शेतकरी जे अनेक वर्षापासून शेवगा शेतीमध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ह्या काळामध्ये खूप समस्या, अ, निर्माण होत असतात. म्हणजे आपण हिवाळी दिवसामध्ये या शेवगा पिकाची जी, अ, खतं औषधं आपण लागू करत असतो, देत असतो, ते दिल्यानंतर झाडं आपल्याला हवा तसा प्रतिसाद समोरून देत नसतात. अशा वेळी शेतकरी गोंधळून जातात की नक्की काय करायला हवं आपण शेव, अ, ह्या वनस्पतीसाठी. कारण आता मागील पंधरा दिवसापासून खूप कडाक्याची थंडी आणि पुढील काही दिवस अजून थंडीचा सामना करावा लागणार आहे आणि आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन केल्यानंतरच आपल्याला चांगली बाजारपेठ समोर मिळणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याला ह्या काळामध्ये खूप सावध आणि अभ्यासपूर्ण काम करणं आवश्यक आहे. आणि हे करत असताना झाडं जेव्हा समोरून प्रतिसाद देत नसतात तेव्हा शेतकरी खचून जातात. म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर हा खूप नाजूक काळ असतो, जिथं आपल्याला झाडावरती, अ, फुलानं सजवायचं असतं, फळानं भरून आणायचं असतं, तरच आपल्याला सम-, पुढे जाऊन आपल्याला चांगला बाजारभाव हा मिळत असतो. तर, अ, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नोव्हेंबर बहार व्यवस्थापन कसं असायला हवं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण काय करत असतो की पावसाळी दिवसामध्ये मुख्य छाटणी किंवा पावसाळी लागवड करून आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापनाची तयारी करत असतो. पावसाळी दिवसामध्ये आपण झाडांची एक, अ, वाढ घडवून आणतो आणि ऑक्टोबर हीट, पावसाळ्यानंतर एक ऑक्टोबर हीट, एक उष्णतेची लाट येते, त्यामध्ये आपल्याला आपण ह्या झाडामध्ये एक प्रौढ अवस्था घडवून आणतो आणि त्यानंतर मग आपल्या ह्या झाडामध्ये, अ, फुलावस्थाही दिसून येत असते. आणि फुलावस्था दिसून येत असताना, अ, एक कडाक्याची थंडी सुरू झाल्यानंतर मग झाडं प्रतिसाद देत नाहीत. म्हणजे लहान लहान डीर दिसतात पण ते लवकर फुलत नाहीत, फुलले तरी त्यातून शेंग लवकर येत नाही. फुलांची कूज असेल, पानांची पानगळ असेल, ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. अशा वेळी नक्की काय करायला हवं म्हणजे खत, पाणी, फवारणीचं व्यवस्थापन शेवगा शेतीमध्ये खूप सावध आणि अभ्यासपूर्ण, अ, करावं लागत असतो. आणि हे केल्यानंतर सुद्धा शेतकरी जर चुकीच्या पद्धतीनं केलं तर आपल्याला नुकसान आणि भार व्यवस्थापन पुढे जाताना दिसून येतं. तर असं होऊ नये म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये काही थोडक्यामध्ये वरवर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, अ, ज्याचं सखोल मार्गदर्शन तुम्हाला शेवगा शेती एक वरदान या पुस्तकामध्ये दिलेलंच आहे, तरी देखील मी तुम्हाला थोडक्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना शेवगा शेतीमध्ये पाण्याचं व्यवस्थापन हे फक्त खतं झाडापर्यंत पोहोचवण्या इतकंच पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. म्हणजे पाणी पूर्णतः बंद करायचं नाही, तर खतं पोचवायचे आहेत आपल्याला झाडापर्यंत एक ठराविक कालावधीनंतर. प्रत्येक खताचं स्वतंत्र व्यवस्थापन फार आवश्यक आहे, कारण अनेक खतं एकत्र करून झाडांना देऊन चालणार नाही. आणि मातीचा विकास म्हणजे आपल्या मातीमध्ये एक जीवाणू पेरायचे, त्याच्यानंतर जीवाणूंची हालचाल, त्यांचं संरक्षण, झाडांनासुद्धा आपल्याला जशी थंडी वाजते तशी झाडांनासुद्धा जाणवते. मग ह्याच्यामध्ये काही खतं आहेत जे झाडामध्ये हे हिवाळी ताण सहन करण्याची क्षमता वाढवून देतात. मातीमध्ये जीवाणूंची हालचाल वाढवण्यासाठी काही खतांचा आपल्याला अवलंब करणं आवश्यक आहे. हे करत असताना आपण पावसाळी दिवसामध्ये जसं सल्फरचं ड्रिंचिंग करत असतो तसं हिवाळी दिवसामध्ये सुद्धा सल्फरचं ड्रिंचिंग हे शेवगा शेतीमध्ये फायदेशीर ठरतं. तसंच त्यानंतर आपण शेवगा पानांचा अर्क हे एक मुख्य खत आहे जे शेवगा झाडामध्ये एक हिवाळी ताण सहन करण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी, उत्पादनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी हे खत आपल्याला खूप मौल्यवान ठरतं. तर शेवगा पानांचा अर्कसुद्धा आपण शेवगा शेतीमध्ये नियमित वापर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर येतं की अन्नदाता स्लरी, म्हणजे हे घटक असं आहे की मातीची मातीमध्ये मुळांची संख्या असेल, जीवाणूंची हालचाल असेल आणि झाडामध्ये एक नवचैतन्य आणि हिवाळी ताण सहन करण्याची क्षमता वाढवून देतं. पानामध्ये अन्नद्रव्याची निर्मिती म्हणजे प्रकाश संश्लेषणची क्रियासुद्धा वाढून येते आणि जी पानगळ ही फुलावस्थेमध्ये दिसून येते येत असते, सर्वसाधारण पानगळ खालील बाजूची, ही सुद्धा नगण्य दिसून येते. म्हणजे अन्नदाता स्लरीचा वापरसुद्धा आपल्याला शेवगा शेतीमध्ये नियमित ठराविक कालावधीनंतर करायचा आहे. आणि यानंतर येतो आपण सूक्ष्म अन्नद्रव्य, फर्टिलायझर यांचासुद्धा आणि संजीवकांचा वापर. हे करत असताना आपल्याला काय करायचं आहे, फर्टिलायझर आपल्या एकरी रोपांची संख्या, त्यानंतर जमिनीचा प्रकार आणि झाडांचं वय हे लक्षात घेऊन आपण मात्रा लागू करायची आणि त्याचा ठराविक कालावधी, स्वतंत्र खतांचं व्यवस्थापन आपण शेवगा शेतीमध्ये लागू करायचं आहे, ते नियमित पुरवायचं आहे. म्हणजे कोणतीही डेफिशियन्सी ह्या वनस्पतीमध्ये दिसून आली नाही पाहिजे. झाड आपल्याशी बोलतं, थोडा तुम्ही समजून घेतलं, दररोज निरीक्षण केलं, त्या झाडाला काय हवं आहे काय नको आहे ते आपली वाट पाहत असतात, तर त्यांना आपण थोडा वेळ दिला पाहिजे, त्यांच्यापर्यंत दररोज पोहोचलं पाहिजे, त्यांना काय हवं आहे काय नको आहे, मातीचासुद्धा अभ्यास तितकाच असायला हवा. तर हे सगळं तुम्हाला मार्गदर्शन तुम्हाला shevga sheti एक वरदान ह्या पुस्तकामध्ये मी तुम्हाला सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे फक्त पुस्तक समोर ठेवायचं आणि तुम्हाला पावलं समोर टाकायची. तर हा हिवाळी बहार हा खूप नाजूक काळ असतो आणि या काळामध्ये तुम्हाला खूप तयारीनिशी काम करायचं असतं आणि हे करत असताना कसं करायला हवं हे पुस्तकामध्ये मी नमूद केलेलं असताना मी तुम्हाला फोनवर मार्गदर्शनाचा आग्रह तुम्ही मला करू शकत नाही, कारण हे पुस्तक समोर ठेवा आणि तुमची यशाची शिडी चढायला सुरुवात करा. तर तुम्हाला सर्व शेतकरी बंधू भगिनींना नोव्हेंबर बहार व्यवस्थापनासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.